नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. औंढा नागनाथ पंचायत समितीत गोंधळ, घरकुल हप्ते वेळेवर न दिल्याने ग्रामस्थांचा संताप, कार्यालयात गुरे ढोरे घेऊन आंदोलन. कुंडकर पिंपरी ता औंढा नागनाथ ग्रामपंचायत कुंडकर पिंपरी येथील घरकुल योजनेतील लाभार्थ्यांचे हप्ते वेळेवर टाकले जात नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. लाभार्थ्यांनी अनेक वेळा पंचायत समितीतील संबंधित अभियंत्याशी संपर्क साधला, मात्र उजवा डावीची उत्तरे देत कामकाजात कोणतीही गती देण्यात आली नाही. यामुळे संतप्त नागरिकांनी या ठिकाणी गुराढोरांसह औंढा नागनाथ पंचायत समिती कार्यालयात धडक देत जोरदार आंदोलन केले. प्रशासनाच्या दिरंगाईमुळे घरकुल कामे रखडली असून लाभार्थ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ग्रामस्थांनी हप्ते तात्काळ वितरित करण्याची मागणी करत प्रशासनाला इशारा दिला की योग्य निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. TV 24 मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.
आज कुंडकर पिंपरी इथून आज बैलजोडी घेऊन एक आंदोलन, एक अनोखं आंदोलन तुम्हाला पाहायला मिळत आहे. कशाबद्दल हे आंदोलन आहे? तुम्ही गुरंढोरं घेऊन आज इथं पंचायत समितीमध्ये आला आहात.
मागण्या पूर्ण करा, कारण घरकुलाचे थकीत हप्ते गोरगरिबांचे, यांचे त्यांचे ते क्लिअर करा, नाही तर मग आम्ही सर्व शेळ्या मेंढ्या सर्व हे फक्त बैलच आणलेत आम्ही सर्वच घेऊन इथं आंदोलन करू. या संदर्भात आम्ही इथं आलेले आहेत.
पुढच्या वेळेस याच्यापेक्षा तीव्र.
या पुढे तुम्ही सांगा. काय?
कुंडकर पिंपरी येथे आज सर्व ग्रामस्थ आम्ही सर्व मिळून आलेलो आहेत. आमच्या इथे 137 घरकुल रमाई आणि PM आवास योजनेचे घरकुल मंजूर आहेत. आम्ही वारंवार BDO साहेबाला, इंजिनियर साहेबाला वारंवार सूचना करून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आम्हाला आज दोनच बैलजोड्या इथं आणण्याचं आम्ही काम केलं आहे. इथून पुढे जर सुधारण्याचं कारण जर सुधारले नाही आणि इथून पुढे जर वेळेवर हप्ते लाभार्थ्याचे पडले नाही, तर याच्यापेक्षा गावातले पूर्ण जनावरं, पशुपालक सर्वजण इथं आम्ही येऊन इथं ठिय्या मांडून इथं आंदोलन करण्याचं काम करू आम्ही.
पूर्ण घेऊन येऊ.
अजून काय आपल्यासोबत नागरिक आहे, काय सांगसाल, कशामुळे एवढे आंदोलन तीव्र केले आहे तुम्ही?
आम्ही जे आंदोलन करण्याचं कारण आमचे हप्ते वेळेवर पडत नाहीत. आम्ही कंटिन्यू वारंवार एडीएमआर साहेबांना फोटो जिओटॅग काढण्यासाठी याच्यासाठी फोन केलेले आहेत भरपूर, परंतु साहेबांनी आमचा फोन, त्यांच्याकडे 3 फोन असून पण त्याचे फोन बिलकुल बी लागत नसत. 8-8, 15-15 दिवस त्यांच्या मागं लागावं लागत जाईल. त्यांची भेट तर सोडा, त्यांचा फोनद्वारे तर कॉन्टॅक्ट होत नाही. आणि या कारणामुळं आम्ही इथं आलेले आहे. त्याच्यानंतर BDO साहेबाला पण सांगितलं होतं की साहेब आमच्याकडे लक्ष द्या, आमचे घरकुलाचे हप्ते, मी लोखंड सिमेंट आणलेली आहे उधार, ते दुकानदार मला बोलायला आहे, साहेब हप्ते टाका. साहेब म्हणतायत की तुमचे हप्ते येतील, टाईम थांबा, माझ्या मागं इकडे आहे, मी तिकडे आहे. पहिली गोष्ट तर फोन उचलत नाहीत, 15-15, 20-20 दिवस फोन लागत नाही साहेबांचा. आम्ही काय करणार मजबुरीनं मग आम्हाला BDO साहेबांना बोललो, पण BDO साहेबांनी पण उत्तर उडउडीचे दिले. BDO साहेब म्हणतात की होईल, जेव्हा होईल तेव्हा तर पडतील म्हणे, आमच्या हातात नाही, असं नाही, मग कुणाच्या हातात आहे? त्याच्यामुळे आम्ही एक निवेदन दिलं. निवेदनद्वारे अगोदर सूचना केली आम्ही 15 दिवसानं की साहेब आमचे जर हप्ते नाही पडले, आमचे कामं जर नाही झाले तर आम्ही इथं गुराढोरासह आंदोलन करू. त्यांनी इतकं करून पण नाही केलं, आमचा काहीच एकही हप्ता वगैरे टाकला नाही. त्याच्यामुळं आणि आम्ही इथं गुराढोरासह आंदोलनासाठी आलो. आणि आज बघू शकता त्यांचं ऑफिस पण बंद आहे. निवेदन देऊन सगळं करून ऑफिस पण त्यांचं बंद आहे. आपण बघू या ठिकाणी BDO साहेबाला आम्ही एक 15 दिवसाखाली निवेदन दिले की साहेब आमचे 8-15 दिवसात तुम्ही काय करा, हप्ते सोडा लावा.
जिओ टॅग फोटो काढायला हवा, परंतु बीडीओ साहेबांनी ते काही न सांगता इंजिनियरला बोलले नाहीत, इंजिनियर पण आला नाही. आम्ही निवेदन 15 ते 16 दिवसाखाली जुन्या म्हणजे मागच्या डेटमध्ये दिलेलं आहे आणि बीडीओ साहेबांना सांगून पण आमचं जर काम नसेल होत, इंजिनियर येत नसेल फोटो वगैरे काढायला, हप्ते सोडत नसतील, तर मग आम्हाला मजबुरन हे गुराढोरासह आंदोलन करण्यात इथं आम्ही आलेले आहेत. आणि बघू शकता, आज बीडीओ साहेब पण इथं उपस्थित नाहीत. त्यांना माहिती होतं आज आम्ही आंदोलन 12चा टायमिंग दिलेला आहे, त्यांच्या हातात निवेदन दिलं होतं, परंतु त्यांनी काय इथं आलेले नाहीत. पंचायत समितीला गैरहजर आहेत, त्यांचे बरेच कर्मचारी इथं गैरहजर आहेत. तुम्ही बघू शकता, पंचायत समिती तक बंद आहे. आणि या ठिकाणी जर त्यांनी आता नाहीच याच्यात म्हणजे भाग घेतला आणि आमचे हप्ते नाही सोडले, तर याच्यानंतर आम्ही इथं सर्व ढोरं, गाई, म्हशी, बैल घेऊन, सगळे गाववाले घेऊन इथं तीव्र आंदोलन करू. जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या क्लिअर होत नाहीत आणि आमचे पैसे घरकुलाचे पडत नाहीत, तर तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही तिथून. हे झाल्याच्या नंतर एक हे आता त्यांना एक थोडीशी एक वॉर्निंग, चेतावणी म्हणून दिलेली आहे. कारण की यांना काय यांच्या घरून पैसे द्यायचे नाहीत. वरचे सरकार इतक्याला पैसा खर्च करायला आहे, परंतु यांची भूक आहे 10,000 15,000साठी हे काय आडून धरतात आणि पैसे सोडत नाही. त्याच्यामध्ये आमच्या गोरगरिबाईचं मरण व्हायला आहे. आम्ही याचा तिडानं पैसे काढून इथं पहिलेच घर बांधायलो आणि टायमावर पैसे देत नसेल तर आम्ही काय करणार? हे काय यांच्या घरातून देत नाहीत. यांना 15-15 हजार रुपयाची मागणी करते एडमिनवर, त्यांना कुठून द्यावं आम्ही? आणि बीडीओला बोललं तर बीडीओ उडउडीत उत्तर देते त्यांना. हे सगळं बीडीओ, त्याच्यानंतर एडमिनवार, इंजिनियर गिजिनियर सगळे मिळून बाटून हे पैसे खाता येतं आणि गोरगरिबाईचे कामं करत नाहीत.
कुंडकर पिंपरी ग्रामस्थ यांचा एक आरोप आहे की जे अधिकारी पैसे खातात त्यांनी ताबडतोब यांचे पैसे, रमाई असो, घरकुल आवास योजनेचे पैसे असो, यांनी ताबडतोब त्यांच्या अकाउंटमध्ये टाकायला पाहिजे. कॅमेरामन कृष्णा शिंदेसह मी राजू मगर, TV 24 Marathi, Aundha Nagnath, Hingoli.